हे बघा, असं आपलं फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग आहे साध्या ब्लाऊजचं. तर याच्यातून आपल्याला प्रिन्स कट तयार करायचा आहे. तर तो कसा तयार करायचा, तर बघा अडतीस इंच छातीच्या मापाचा हा ब्लाऊज आहे. तर बघा प्रिन्स कट तयार कसा करायचा. ही शोल्डर आहे, ही शोल्डर आहे, शोल्डरकडून आपल्याला टक्स पॉईंट टाकून घ्यायचा. तर अडतीसचा टक्स पॉईंट येतो अकरावर. तर हे बघा असं अकरा. आता इथून आपल्याला अडतीसचा दहावा भाग घ्यायचा आहे आणि प्लस आपल्याला टिप काच बटन पट्टीसाठी आपल्याला हे लागणार आहे, मार्जिन लागणार आहे. तिथून पुढं आपल्याला दहावा भाग टाकायचा आहे. तर अडतीसचा दहावा भाग मी पावणे चारवर टाकते. इथून पुढं लावलेला आहे टेप, लक्षात घ्या. आणि हे आपल्याला टक्स पॉईंट मिळतो इथे असा. हम्म. आता हीच रेघ आपल्याला सरळ खाली ओढून घ्यायची अशी. हे बघा, दिसलं नसेल तुम्हाला, मी परत दाखवते. अडतीसचा चौथा भाग प्लस दीड इंच असा टक्स पॉईंट काढायचा आणि इकडून काच बटन पट्टीच्या बाजूने पण पॉईंट आपल्याला काढावा लागतो बरोबर राईट अगदी. तर तो कसा काढायचा, तर छातीचा दहावा भाग आपल्याला हे हुक आहे पट्टीसाठी मार्जिन सोडायचं आहे इकडचं आणि त्याच्या पुढे आपल्याला छातीचा दहावा भाग टाकायचा आहे. छातीचा दहावा भाग येतो अडतीसचा पावणे चारवर. तर पावणे चारवर आपण अशी बघा खून करून घ्यायची ही, आणि हा बरोबर आपल्याला ही वरून खून आली आणि ही काच बटन पट्टीकडून खून आली असं आपल्याला मार्क करून घ्यायचं. इथं बरोबर पॉईंट असणार आहे. तर हीच रेघ आपण सरळ खाली ओढून घ्यायची अशी अशी. आणि इथून बघा आपल्याला दोन इंचाचा टक्स द्यायचा आहे. तर या साईडला एक इंच आणि या साईडला एक इंच असा मिळून दोन इंचाचा टक्स होतो. आणि हा बघा इथे आपल्याला जोडायचा असा, हा एक इंचावर असा टक्स जोडून घ्यायचा असा, आणि हा इकडे जोडून घ्यायचा असा. आणि हा मुंडा आहे, हे बघा या मुंड्यामध्ये हा असा आपल्याला घेऊन जायचं, हा टक्स असा मुंड्यामध्ये घेऊन जायचं. आणि मुंड्यामध्ये आपल्याला अर्ध्या इंचाचा टक्स द्यायचा, इकडून अर्धा इंच आणि इकडून अर्धा इंच असा, आणि हा इथे आणून असा मिळवायचा.
हे बघा, चला तर मग आता या पद्धतीने आपल्याला टक्स मारून घ्यायचा, कुठेही कापायचा नाही, काय नाही. ब्लाऊज अस्तरचा ब्लाऊज आहे, बघा मी कसा करते. एक पार्ट तुम्हाला मी करून दाखवते, मग त्याच्यावर दुसरा पार्ट तुमच्या लक्षात येईल बरोबर कसा करायचा ते. चला तर मग आपण हे करून घेऊ. पहिलं हे टक्स याच्यावर छापून घेऊयात, दुसऱ्या पण पा बाजूवर एकावर एक ठेवून असा हात मारून छापून घ्यायचा. इकडे पण उमटतो आणि तो मग डार्क करून घ्यायचा असा. आणि या पद्धतीने आता आपल्याला याला अस्तर लावून बघा कसा लुक येतोय प्रिन्स कटचा, एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवते. चला तर मग मशीनवर आपण जोडून घेऊ पार्ट हे. हे बघा, आता मी अस्तर जोडून घेतलेला आहे. मग अशी दाखवल्या मी तुम्हाला टक्स कशा मारायच्या ते. आता हे आपले जे टक्सचे खुणा आहेत त्याच्यावरून आपल्याला मशीन चालवायचे. तर कशी चालवायची बघा, अगोदर सर्वात पहिले एक सरळ टीप मारून घ्यायची मधोमध, आणि त्याच्यानंतर इथे बरोबर या टीपवर उचलायचा ब्लाऊज, हा जी टीप मारून घेतली ती, आणि हा टक्स मारायला सुरुवात करायची. बरोबर हा टक्स फिरवत फिरवत इथे आणायचा, नंतर परत इथून ही टीप व्यवस्थित अशी पकडून हातात इथून सुरुवातीला बारीक टीप मारायची आणि एंड करताना आपल्याला अर्ध्या इंचावर आणायचं आहे, अर्ध्या इंच. या पद्धतीत टक्स मारून घ्यायचा आणि बघा आपला हा प्रिन्स कटचा लुक तयार होतो असा. हे बघा, आता याच्या खाली मी तुम्हाला हे ठेवून दाखवते. बघा कसं तयार झालंय, व्यवस्थित दाखवते तुम्हाला. हे बघा प्रिन्स कटचा लुक तयार झाला आपला, एकदम सोप्या पद्धतीत आणि एकदम काहीही कटिंग न करता दुसरी अशा पद्धतीने प्रिन्स कट तयार करायचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे कसे व्हिडिओ वाटतात तुम्हाला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि नवीन काय शिकायचं असेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवेन. धन्यवाद.